खरं तर महायुतीचा आमचा मित्रपक्ष आहे राष्ट्रवादी आणि भाजप, तीन पायाचं सरकार आमचं Maharashtra त आहे. पण अशा परिस्थितीत आम्हाला निवडणुका लढवताना त्यांनी आदेश दिले होते की ह्या निवडणुका खिलीवालीच्या वातावरणात झाल्या पाहिजेत. पण तसं न दिसता आमचे विरोधक प्रभाकर पाटील यांनी माझ्या प्रभागात 1 नंबरमध्ये आणि 5 नंबरमध्ये कालपासून पैशाचा पाऊस पाडायला घेतलेला आहे. पैसे वाटत असताना कालही आम्हाला त्यांनी पकडलं गेलं आणि आज पनवेलकर हाईट्स या ठिकाणी सकाळी पैसे वाटत असताना 5 महिला त्या ठिकाणी होत्या. त्या 5 महिलांना आमच्या कार्यकर्त्यांनी अडवलं आणि त्यांची जेव्हा झडती घेतली तेव्हा त्यांच्या पर्समध्ये साधारणतः त्या बॅगमध्ये 3 लाख रुपये कॅश मिळाली आणि ती कॅश आम्ही निवडणूक आयोग RO यांना कळवण्यात आलं. ते ताबडतोब त्या ठिकाणी घटनास्थळी आले आणि घटनास्थळी त्यांनी व्हिडिओ शूटिंग केलं, चित्रीकरण केलं. पण निवडणूक आयोग हे त्यांचे कोणतरी लागेबांधे आहेत, त्यामुळे त्यांनी ते चित्रीकरण थोडंसं कमी हे केलं आणि त्यांना सांगितलं आम्ही हे पैसे आणि या महिलांना ताब्यात घ्या. 2 महिला पकडल्यात, बाकीच्या 4 महिला कुठेतरी लपून बसलेत, पण निवडणूक आयोगाने आम्हाला सहकार्य केलेलं नाही. त्यामुळे ह्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि हा गुन्हा दाखल केलेला आम्ही तो गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई निवडणूक आयोग करतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि 24 तासात त्याचा रिपोर्ट आला नाही तर आम्ही धरणे आंदोलन करणार.
पुन्हा जर असा प्रकार जर समोर आला तर आपली काय असणार भूमिका?
बघा, अशा प्रकारे दहशत आणि गुंडशाही करून जर पैशाचे पाकिट वाटण्याचा त्यांनी जर प्रयत्न केला तर आम्ही शिवसेना स्टाईलने त्यांना उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
सर्वप्रथम थोडासा आवाज बसला आहे. आज Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री आज बदलापूर शहरात सभा आहे. राष्ट्रवादी आणि भाजपची युती आहे. पैसे प्रभाकर पाटील वाटत होता ही माझ्यावर केलेले सर्वप्रथम हे आरोप खोटे आहेत. आत्ता यांनी हे ठरवलेले कारस्थान आहे, मला कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न आहे. मी सोशल मीडियावर बघितलं, माझं नाव घ्यायला लावतात आणि काहीतरी माझ्यावर आरोप करतात.
पण त्यांचं म्हणणं की आम्ही रंगेहात त्या ठिकाणी एक बाई पैसे वाटप करत होती, पाकिटामध्ये पैसे.
अहो मॅडम ऐका साहेब, ही गेली 15 वर्ष दोन निवडणूक झाल्या नाही तिथे आणि मधला जो काळ गेला 15 वर्ष 5 वर्षे गेली 15 वर्ष त्या प्रभागात निवडणूक नाही झाली आणि लोकांचं तिथं दहशत असल्यामुळे मला लोकांनी खूप रिक्वेस्ट केली आणि मी स्वतः एक 15 दिवसापूर्वी मी ठरवलं मी आपण ही निवडणूक लढवायची लोकांच्या मागणीनुसार, कारण तिथं दहशतीमुळे निवडणूक होत नसल्यामुळे बाबासाहेबांच्या घटनेनुसार प्रत्येक निवडणूक ही मला तरी असं वाटते बिनविरोध होऊ नये, कारण जिथं तिथं दहशत असल्यामुळे ते कोण उभाच राहत नाही. आज मी उभा राहिले आणि प्रत्येक मतदाराला अधिकार आहे मतदान करण्याचा. लोकांना प्रभाकर पाटील चांगला वाटलं तर मला निवडून देतील, माझा स्वभाव माझं काम बघून मला निवडून देतील.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.